झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्याचे काम मार्चपर्यंत सुरू अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली माहिती संभाव्य धोके व नु, नु, नुकसान टाळण्यासाठी ठाणे महापालिकेचे नियोजन दरवर्षी ठाणे महापालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी मे व जून महिन्यामध्ये झाडांच्या धोकादायक फांद्याची चाचणी केली जाते मात्र पावसाळ्यात वादळी वाऱ्यामुळे व वा अन्य नैसर्गिक कारणामुळे काही झाडे उन्मळून पडतात ज्यामुळे नागरिकांच्या जीवास्व मालमत्तेस धोका निर्माण होतो या पार्श्वभूमीवर संभाव्य धोके टाळण्यासाठी यावर्षी नियोजित वेळेच्या दोन महिन्या आधीपासून म्हणजेच मार्च महिन्यापासून धोकादायक फांद्या काढण्याच्या मोहिमेची सुरुवात करण्यात आल्याची माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली आहे महापालिका आयुक्त सौरवराव यांच्या निर्देशानुसार शहरातील प्रमुख रस्ते पदपथे सार्वजनिक ठिकाणी शाळा रुग्णालय उद्याने चौक बसस्टॉप आणि रहिवासी परिसरातील धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येत आहे पावसाळ्यात विद्युत तारा आणि झाडांच्या फांद्यांचा संपर्क होऊन अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन तांत्रिकदृष्टीने ही छाटणी केली जात आहे त्यासाठी प्रभाग हाय सर्वेक्षण करण्यात आले असून सुमारे सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्यात येत आहेत असे अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी स्पष्ट केले आहे दरम्यान महापालिकेच्या उद्यान विभागाने धोकादायक सुकलेल्या झाडांचे सर्वेक्षण केलेले आहे तरी नागरिकांनीही परिसरातील धोकादायक झाडांबाबत ठाणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरणास विभागास माहिती द्यावी ही मोहीम केवळ झाडांची छाटणी करण्यापुरती मर्यादित न राहता शहरातील हरित क्षेत्र टिकवण्याच्या दृष्टीने महत्वाचे पाऊल आहे या मोहिमेत नागरिकांनी सक्रिय सहभाग घेऊन शहराच्या पर्यावरण संवर्धनासाठी सहकार्य करावे असे यावेळी अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी सांगितले पंधरा मेपासून दरवर्षी आपण वृक्षांची छाटणी करतो खांज्या धोकादेक फांजा असतो परंतु यावेळेला मान्य आयुक्त महोदयांनी ती कार्यवाही लवकर करावी जेणेकरून पावसामुळे पावसाच्या कुठल्याही पद्धतीचं वृक्ष छाटणीचं एखादं काही राहू नये आणि त्यात पावसाळ्यामध्ये धोका निर्माण होऊ नये यासाठी आपण पंधरा मार्चपासून शहरामध्ये प्रभाग समितीने आहे धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी मोहीम सुरू केलेली आहे त्यासाठी आपण जे काही सार्वजनिक ठिकाणी असतील उद्यान असतील पदपथ असतील बसस्टॉपस असतील ह्या सर्व ठिकाणी जे काही धोकादायक स्थितीत असलेल्या झाडांच्या फांदे असतील ते आपण छाटणीचं मोहीम सुरू केलेली आहे साधारणपणे शहरामध्ये सहा हजार तीनशे संत झाडांचं आपण सर्वेक्षण केलं आहे प्रभाग समितीने आहे आणि त्या झाडांचं आपण आत्ता छाटणीला सुरुवात करतो आहे कुठलीही सावली नष्ट होणार नाही याची काळजी घेऊन तो उन्हाळा कडक उन्हाळा याची जाणीव या आम्हालाही आहे परंतु हे करत असताना आपण त्या झाडाची सावली नष्ट होणार नाही केवळ ज्या धोकादायक स्थिती असलेल्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सावलीला बाधा येणार नाही अशाच पद्धतीचं ट्रिमिंगचं नियोजन आपण केलेलं आहे प्रभाग समितीने आहे आपण तशी मॅनपॉवर मशिनरी उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यावर आपण कंत्राटदारांना सूचना दिलेल्या आहेत आमचे अधिकारी तैनात केलेले आहेत प्रत्येक प्रभाग समितीने आहे आणि त्याच्यावर प्रभाग म्हणजे झोन नुसार आपण वर आपले वरिष्ठ ही त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी आपण नियुक्त केलेले आहेत त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थितपणे झाडाला बाधा होणार नाही आणि अनावश्यक वृक्ष छाटणी होणार नाही याच्या सूचना आपण ऑलरेडी त्या ज्या ठेकेदारांनी दिलेल्या आहेत नियोजन पद्धतीने आपण पावसाच्या पूर्वी जास्तीत जास्त धोकादायक ज्या फांद्या आहेत त्याचं छटणी करणार आहोत जेणेकरून पावसाळ्यामध्ये कुठलीही दुर्घटना होऊ नये दरवर्षी असे झाडं उन्वळून पडण्याच्या घटना होतात धोकादायक स्थितीतील फांद्या पडून लोक जखमी होण्याच्या घटना होतात वाहनांचं नुकसान होतं मालमत्तेचं नुकसान होतं हे नुकसान टाळण्यासाठी जीवितहानी होऊ नये किंवा जीवितास धोका निर्माण होऊ नये मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी आपण दोन महिने आधीच ही वृक्ष छाटणी मोहीम सुरू केलेली आहे सर एकूण ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण किती झाडं आहे आणि किती झाडांची छाटणी होणार आहे साधारणपणे मगाशी सांगितल्याप्रमाणे सात लाखाच्या आसपास जास्त वृक्ष ठाण्यामध्ये आहेत त्याच्यापैकी सहा हजार तीनशे सदुसष्ट जे वृक्ष आहेत त्यांच्या धोकादायक फांद्या जे आपण छाटणार आहोत सर मग एक मुद्दा उपस्थित झाला माहिती कुठल्या प्रकारची मिळत नाही माहितीचा अधिकार टाका तेव्हा तुम्हाला माहिती उपलब्ध आता नवीन आपण माहिती माहिती सर्व आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याच्या हा भविष्यात हा मुद्दा तसा गैरलागूच होणार आहे सगळी माहिती प्रत्येक विभागाची माहिती तुमच्या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे किती रुपयांचा निधी साधारणपणे एक ते दीड कोटीचा निधी यासाठी आपण वापरतोय परंतु त्या निधीपेक्षा जी काही नुकसान पावसाळ्यामध्ये होतं ते अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे म्हणजे लोकांना कुठल्याही पद्धती इजा होऊ नये त्यांच्या मालमत्तेचं नुकसान होऊ नये आणि लोकांचा खोळंबा होऊ नये ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत साधारण दीड कोटीच्या आसपास आपण खर्च नऊ प्रभाग आपण खर्च करतोय त्याकरिता काही उपाययोजना केली आपण जी उपाययोजना केलेल्या व्यवस्थित आपण त्या त्या सा तिथल्या आपण यावेळेला म्हणजे आपण नागरिकांनाही याच्यामध्ये आपण सहभागी करून घेतो त्याचबरोबर त्यांनी लोकप्रिय आमचे सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील त्यांनाही आपण तशा पद्धतीचा पत्रव्यवहार केलेला आहे की के त्यांच्याकडूनही काही सूचना आम्हाला मिळतात किंवा त्यांच्याकडून जास्त प्रमाणात सूचना आपण ते का प्रभागमध्ये फिरत असतात तर त्यांच्या सूचनांचाही आपण यावेळेला आपण हे केलं आहे आदर केलेला आहे आणि त्यानुसारसुद्धा कारवाई होणार आहे आणि आपण पोलिस आणि ह्या समाजी कॉर्डिनेट करून हे वृक्ष छाटणी करणार आहोत सर एक वेगळा प्रश्न आहे